नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ होणार आहे. या संबंधी संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता म्हणजेच डी ए आणि पेन्शनधारकांना महागाई सवलत म्हणजेच डी आर जारी करण्यास मंजुरी दिली आहे. नवीन दर मूळ वेतन पेन्शनच्या सेहेचाळीस टक्केच्या विद्यमान दरापेक्षा चार टक्के वाढ दर्शवेल. महागाई भत्ता आणि महागाई रिलीफमध्ये वाढ ही महागाईच्या विरोधात भरपाई म्हणून आली आहे. महागाई भत्ता म्हणजेच डी ए हा कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराची टक्केवारी म्हणून त्यांच्या राहणीमानावरील महागाईचा प्रभाव भरून काढण्यासाठी दिलेला भत्ता आहे. राहणीमानाच्या खर्चाच्या निर्देशांकातील बदलासाठी हे सामान्यतः वेळोवेळी साधारणपणे दर सहा महिन्यांनी समायोजित केले जाते. सरकारने सांगितले आहे की या वाढीमुळे राज्याच्या तिजोरीवर दरवर्षी बारा हजार आठशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर कोटी खर्च होतील आणि देशभरातील एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. पुढे बघा, महागाई भत्ता आणि महागाई रिलीफ या दोन्हींमुळे सरकारी तिजोरीवर एकत्रित परिणाम बारा हजार आठशे अडुसष्ट पॉईंट बहात्तर कोटी प्रतिवर्ष होईल. याचा फायदा सुमारे एकोणपन्नास पॉईंट अठरा लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव लाख पेन्शनधारकांना होणार आहे. तर मित्रांनो, ही वाढ सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसींवर आधारित स्वीकृत सूत्रानुसार आहे, असे मंत्रिमंडळाच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.